भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीत 13 जागांसाठी 2 पॅनल रिंगणात उतरले आहेत. भोगावती कारखाना सत्ताधारीच्या विरोधात भाजप शिवसेना धैर्यशील पाटील गट यांच्यामध्ये लढत होणार आहे. दोन्ही पॅनेलचं चित्र स्पष्ट झाल्यावर उमेदवारी मागे घेण्यासाठी उमेदवारांची गर्दी उडाली होती. या दोन पॅनेल व्यतिरिक्त 2 उमेदवार अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवणार आहेत. दुसरीकडे या निवडणुकीतून आबिटकर गटानं माघार घेतली आहे, मात्र त्या गटाचा पाठिंबा कुणाला मिळणार हे स्पष्ट झालेलं नाही. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून सर्वपक्षीय नेते मंडळींनी अनेक वेळा बैठका घेतल्या, मात्र जागा वाटपाच्या चर्चेला यश आलं नाही. त्यामुळे माघारीच्या शेवटच्या दिवशी या निवडणुकीसाठी दोन भक्कम पॅनेल एकमेकांच्या विरोधात निवडणूक रिंगणामध्ये उतरले आहेत. त्यामध्ये भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या सत्ताधारी मंडळींची महाविकास आघाडी आणि भाजप शिवसेना शिंदे गट धैर्यशील पाटील गट यांचं दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडी पॅनेल निवडणूक लढणार आहे. आज माघारीचा शेवटचा दिवस होता. पॅनेल निश्चित झाल्यानंतर दोन्ही पॅनेलच्या प्रमुखांनी पॅनेलची घोषणा केली. घोषणेनंतर निवडणूक कार्यालयामध्ये माघारीसाठी झुंबड उडाली. अनेक सभासदांनी या निवडणुकीमधून माघार घेतली. 337 सभासदांपैकी 309 उमेदवारांनी माघार घेतल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी अरुण भुईवर यांनी दिली. दरम्यान भोगावती कारखान्याच्या निवडणुकीत विरोधी पॅनेलमधून लढणारे भोगावतीचे माजी अध्यक्ष सदाशिवराव चरापले हे शिक्षण मंडळाच्या निवडणुकीत सत्ताधारी मंडळींच्या पॅनेलमध्ये सहभागी झालेत. कारखाना निवडणुकीमध्ये तिसरं पॅनेल धैर्यशील पाटील यांचं होतं. यावेळी मात्र ते भाजप शिवसेनेत सहभागी झालेत. प्रामुख्यानं कारखाना निवडणुकीमध्ये मतांची आकडेवारी पाहता विरोधी मंडळींनी घेतलेल्या मताधिक्यापेक्षा धैर्यशील पाटील गटाची मतं लक्षवेधी होती. या निवडणुकीमध्ये ही मंडळी एकत्र आल्यानं सत्ताधारी मंडळींना सुद्धा ही निवडणूक सोपी राहिलेली नाही. दोन्ही पॅनेल भक्कम असल्यानं ही निवडणूक रंगतदार ठरणार आहे. दुसरीकडे पालकमंत्री प्रकाश आबिटकर गटानं या निवडणुकीतून माघार घेतली आहे, मात्र ते कोणाला पाठिंबा देणार हे अजून स्पष्ट झालेलं नाही.